कालपर्यंत पैसे नव्हते. आईला सणासुदीला सुद्धा बोंब. दरवर्षी प्रार्थना करायची, देवा आत्ता चांगलं होते, पण कधी चांगलं होतच नाही. आता कुठला सण आला की भीती वाटत असते. इथं जगायचं कसं ही वांदी आणि पैशांची मारामारी. अजून किती दिवस असं असणार आहे माहीत नाही. बघ बाबा, आता तुझ्याकडे काही मागतच नाही. <clears throat> मयुरेश्वरा, हा हा समोर माझ्यावर रागवलास की काय? आईला खरंच मूर्ती बोलते. हा हा मीच तुमचा बाप्पा बोलतोय. आणि काय रे, लहान होतास तेव्हा किती आनंदानं माझं स्वागत करत होतास, आणि आज बघ तोंड पाडून हात जोडतोय. कुठे गेला उत्साह? आता काय सांगू बाप्पा? काय नको सांगू, मला माहीत आहे वेळ लागतोय, टेन्शन ही आलंय. सगळ्यांचं चांगलं होतंय, मग तुझं का नाही? सगळं होईल, अजून थोडा धीर धर, मग बघ. आणि आता मी आलोय ना, बघ कशी संकट लांब फेकून देतो. चल हाच जरा. आणि हा, भूक लागली, मम्मीला मोदक आणाय सांग की.
तुज मागतो मी आता.